तर समाजाला ST मधनं आरक्षण मिळावं ही आपली जी अतिशय रास्त मागणी आहे, त्या बाबतीत अनेक दिवसांपासून नाही तर अनेक वर्षांपासून लढा चालू आहे, याची सर्वांनाच कल्पना आहे. धनगर धनगड या विषयाचा जो गोंधळ झाला ते सगळ्यांना माहिती आहे. हा सर्व विषय न्यायप्रविष्ट होता याची आपल्या सर्वांना कल्पना आहे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला होता त्याची आपल्याला कल्पना आहे. त्याच्या अनुषंगाने त्यांनी उचललेली पावलं ही आपल्याला माहिती असतील. काल झालेली बैठक का परवा झालेली बैठक, काल सुद्धा या बाबतीमध्ये चर्चा झाली होती. परवा काही बांधव इथे घरी आले होते. मला कल्पना नव्हती. मी आपल्याकडे ही जी भयावह परिस्थिती झाली, अभूतपूर्व अतिवृष्टी झाली, नुकसान, त्या दौऱ्यावरती होतो आणि मी त्यांना म्हटलं होतं की मध्ये कुठे या तुम्ही. मला मोह्यात काही जण भेटले आणि माझं पाठिंब्याचं पत्र देवेंद्रजींना जे मी पत्र दिलेलं आहे त्याची प्रत राहुल आणि बाकी सर्व सहकारी होते त्यांच्याकडे मी सुपूर्द केली आणि चर्चा झाल्यानंतर मग मी त्यांना विनंती केली होती की त्यांनी स्वतः जालन्यात जावं आणि दीपक भाऊंचं माझं बोलणं करून द्यावं. रात्री साधारण 10, 10:30 वाजता राहुल आणि इतर सहकारी तिथे गेले होते. दीपक भाऊंचं त्यांनी बोलणं करून दिलं. अतिशय सविस्तर चर्चा झाली. मी त्यांना विनंती ही केली की कुठलाही विषय मी असं वरवर करत नाही, आपली मागणी अगदी योग्य आहे, ती योग्य पद्धतीने मार्गी कशी लावायची यासाठी आपण आपले जे काही लिगल ऍडवायझर आहेत, म्हणजे आपले जे वकील आहेत, त्यांचं मला नाव नंबर आपण द्या, मी त्यांच्याबरोबर चर्चा करतो. आणि सरकारमधले जे मंत्री महोदय आले होते त्यांनी मला सांगितलं की गिरीश महाजन साहेब आले होते, पंकजाताई आल्या होत्या. ही आमची सविस्तर चर्चा झाली आणि वकील ते देतो म्हटले होते. देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्पष्ट शब्द दिलाय की आता जी काही प्रक्रिया चालली आहे ती जलद करण्याच्या अनुषंगाने जी काही मदत लागेल, जे काही सहकार्य लागेल ते निश्चितपणे ते उपलब्ध करून देतील. आणि महत्वाचं म्हणजे ही लढाई जी आहे ती जास्त कोर्टातली आहे. या लढ्यामध्ये मी निश्चितपणे आपल्या बरोबर आहे. कोणी काही गैरसमज करून दिला तरी आपल्या जिल्ह्यामध्ये अहिल्यादेवी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक आपण सर्वजण मिळून करतोय तुळजापूरला. तुम्हाला माहिती आहे तुळजापूरच्या, एक मिनिट, एक मिनिट, तुळजापूरच्या आपल्या मोर्चामध्ये सुद्धा येऊन मी आपल्याला त्या स्मारकाचा शब्द दिला होता आणि पाठपुराव्याचा शब्द दिला होता. त्यामुळे माझ्याकडनं कसं आहे, असं नौटंकी किंवा वरवरचं काही होणार नाही, पण आपल्याला जे काही करणं गरजेचं आहे, जे आपल्याला निर्णय करून घेण्यासाठी गरजेचं आहे, त्या सर्व बाबींमध्ये मी आपल्या बरोबर आहे.
तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी या ठिकाणी आमचे धनगर समाज शिष्टमंडळ या ठिकाणी जमा झालं. त्यांनी या ठिकाणी अतिशय सकारात्मक आणि कायदेशीररित्या ज्या काही गोष्टी सांगितल्या, धनगर समाजाला ST आरक्षण हा कायमस्वरूपी मिळावं असा त्यांनी परिपूर्ण असा बारकाईने अभ्यास करीत आहे. त्यासोबतच त्यांनी चर्चा करून समाजाला कसा न्याय देता येईल आणि ST प्रमाणपत्र कसं देता येईल याविषयी सविस्तर चर्चा केलेली आहे.
दादांनी आम्हाला भेट देऊन सर्व समाज बांधवांचा देखत धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात जाहीर भूमिका व्यक्त केली आणि धनगर समाजाच्या प्रत्येक लढ्यात धनगर समाजासोबत त्यांनी ठामपणे उभे आहेत असा आम्हाला सगळ्यांना शब्द दिलेला आहे.
राणादादा जगजितसिंह पाटील त्यांनी त्यांची भूमिका आज स्पष्टपणे सांगितलेली आहे की मी धनगर समाजासोबत आहे व त्याचा अभ्यास चालू आहे व त्यांनी सकारात्मक आम्हाला पाठिंबा दर्शविलेला आहे.